रामायणातील कथा आपण अनेकदा ऐकली आहे. राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न या चार भावांचे बालपण, त्यांचे पराक्रम आणि त्याग प्रत्येकाला माहीत आहे. पण या महान कथा सांगत असताना एक व्यक्तिमत्व कुठेतरी दुर्लक्षित राहते, श्रीरामांची बहीण शांता. शांता ही केवळ राजा दशरथ आणि राणी कौसलेची कन्या नव्हे, तर एक देवीतुल्य व्यक्तिमत्व होती, जिने आपले जीवन केवळ कुटुंबासाठी नव्हे, तर अखंड मानवजातीसाठी समर्पित केले. अयोध्येतील राजप्रासादामध्ये शांता एक सुंदर, सुसंस्कृत आणि बुद्धिमान राजकुमारी म्हणून वाढली होती. तिच्या चेहऱ्यावर नेहमी प्रसन्नतेचा भाव असायचा. पण नियतीने तिचे बालपण एका मोठ्या बदलासाठी तयार केले होते. एके दिवशी अंगदेशाचे राजा रोमपद आणि त्यांची राणी वर्षिणी अयोध्येला आले. त्यांच्या जीवनात एक मोठी पोकळी होती, मूलबाळ नव्हते. ही वेदना त्यांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. राजा दशरथांनी त्यांच्या वेदनेला उत्तर दिले आणि म्हणाले, माझी मुलगी शांता तुमची दत्तक कन्या होईल. दशरथांचा हा निर्णय प्रेम आणि त्याग यांचे अद्भुत उदाहरण होता. शांता आता अंगदेशात गेली आणि रोमपद व वर्षिणी यांनी तिच्यावर आईवडिलांच्या मायेचा वर्षाव केला. शांता आपल्या दत्तक मातापित्याच्या घरी मोठी झाली. एके दिवशी राजा रोमपद राजमहलात आपल्या मुलीशी गप्पा मारत बसले होते. त्याच वेळी एक ब्राह्मण त्यांच्या दरबारात आला. त्याने राजा रोमपदाकडे विनंती केली की पावसाळ्यात शेतीसाठी राज्याची मदत मिळावी. पण राजा आपल्या मुलीशी संवादात इतके गुंतले होते की ब्राह्मणाची विनंती त्यांना ऐकू आलीच नाही. ब्राह्मण रागावला. त्याने राज्य सोडले आणि आपले आराध्य देव इंद्रदेव यांना सांगितले की राजा रोमपद आपल्या प्रजेची काळजी घेत नाही. इंद्रदेव क्रुद्ध झाले आणि त्यांनी अंगदेशात पाऊस थांबवला. राज्यात दुष्काळ पडला. शेतातील पिके कोमेजून गेली, प्रजा त्रस्त झाली. या संकटातून मार्ग काढण्यासाठी राजा रोमपद शृंग ऋषी यांच्याकडे गेले. शृंग ऋषी म्हणजे एक अलौकिक तपस्वी. त्यांचा जन्मही एक विलक्षण कथा सांगतो. ते ऋषी विभांडक आणि अप्सरा उर्वशी यांच्या संबंधातून जन्मले होते. शृंग ऋषींच्या कपाळावर एक शृंग सिंग असल्याने त्यांचे नाव ऋष्यशृंग ठेवण्यात आले होते. शृंग ऋषींनी राजा रोमपदाला सल्ला दिला की इंद्रदेवांना प्रसन्न करण्यासाठी यज्ञ करावा. यज्ञाची तयारी झाली आणि शृंग ऋषींनी स्वतः या यज्ञाचे नेतृत्व केले.
त्यांच्या तपोबलाने इंद्रदेव प्रसन्न झाले आणि अंगदेशात मुसळधार पाऊस पडला. राजाला नवजीवन मिळाले. या घटनेनंतर राजा रोमपदाने शांता आणि शृंग ऋषी यांचा विवाह ठरवला. शांता आणि शृंग ऋषी यांचे आयुष्य फक्त वैवाहिक बंधनापुरते मर्यादित नव्हते. हे दोन तपस्वी जीव एकत्र येऊन मानवतेसाठी प्रेरणादायी ठरले. शृंग ऋषींचे जीवनाचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे दशरथांना पुत्रप्राप्तीसाठी मदत करणे. राजा दशरथांना पुत्रप्राप्तीची तीव्र इच्छा होती. त्यांनी शृंग ऋषींना यज्ञ करण्याची विनंती केली. शृंग ऋषींनी पुत्रकामेष्टी यज्ञ केला आणि त्यातून दशरथांना राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न हे चार पुत्र मिळाले. आजही हिमाचल प्रदेशातील कुल्लू जिल्ह्यात शृंग ऋषींचे मंदिर आहे, जिथे देवी शांता आणि शृंग ऋषी यांची प्रतिमा विराजमान आहे. भक्त तेथे जाऊन त्यांच्या आयुष्याचे दर्शन घेतात. अयोध्येजवळ त्यांच्या तपोभूमीचे अवशेष आणि समाधीस्थान आजही लोकांसाठी प्रेरणा आहे. शांता आणि शृंग ऋषी यांची कथा प्रेम, त्याग आणि कर्तव्यभावनेचा आदर्श घालून देते. त्यांचे जीवन म्हणजे केवळ राजघराण्याची एक कथा नसून मानवी जीवनात कसे चांगले विचार आणि कृती आणता येतील याचे एक अमूल्य मार्गदर्शन आहे. ही कथा आपल्याला आठवण करून देते की इतिहासातील या विस्मृतीत गेलेल्या व्यक्तिमत्वांना ओळखणे, त्यांचे कार्य समजून घेणे आणि त्यांच्या विचारांचा प्रसार करणे आपले कर्तव्य आहे.